panhala तालुक्यातील खोतवाडी इथल्या इस्कॉन भक्तांच्या वतीनं वसुबारस मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. भक्तांच्या वतीनं गोपूजन करून गोपालकांचा सत्कार करण्यात आला. दिवाळी सणाची सुरुवात वसुबारस होते. गोमातेबद्दलची कृतज्ञता, आदर आणि महाराष्ट्र धर्माचं पालन करत गोमातेला आता राज्यमाता गोमाता हा दर्जा देण्यात आलाय. गोमातेला बळीराजासह प्रत्येकाच्या जीवनशैलीत एक अद्वितीय स्थान आहे. अनेकांच्या श्रद्धेचं, भक्तीचं प्रतीक असणाऱ्या गोमातेचं रक्षण आणि पालन व्हावं या उद्देशानं panhala तालुक्यातील खोतवाडी इथं इस्कॉन भक्तांनी वसुबारस सण उत्साहात साजरा केला. दरम्यान गाय आणि वासराचं पूजन करून गायीची खणा नारळानं ओटी भरण्यात आली. दरम्यान स्मित गोपाल दास यांनी प्रवचनातून गायीचं महत्त्व उपस्थितांना सांगितलं. विश्वनाथ हजारे, संजय पाटील, सुरेंद्र पुरेकर, सचिन भोईटे यांच्या हस्ते गोपालक गोपाल हरिदास, यशोदानंदन कृष्णदास, श्री गोविंददास, साधू कृपादास, रामचंद्र प्राणदास, जनक महाराज दास, गजानन गौड, संजय खोत, आनंदा महाराज, भैरू खोत, रणजित खोत या गोपालकांचा सत्कार करण्यात आला. यावेळी खोतवाडी ग्रामस्थ उपस्थित होते.